कोलकाता येथे ज्युनियर डॉक्टर भगिनीवर बलात्कार करून त्याची हत्या करण्यात आली असा आरोप होत आहे आणि या घटनेचा आम्ही निषेधच करतो. परंतु कोलकात्याचं लोन हे महाराष्ट्रामध्ये पसरून मुंबई, पुणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर लोकांनी काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे मार्ड संघटनेच्या माध्यमातून आणि त्याचं लोन आता लातूर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजलासुद्धा आलेलं आहे आणि इथंही आंदोलन चालूच होईल. मागच्या काळामध्ये आरोग्य खात्यामध्ये तानाजी सावंत यांच्या आरोग्य खात्यामध्ये 278 कोटीची तरतूद सुरक्षा पुरवण्यासाठी करण्यात आली म्हणून मीडियाच्या माध्यमातून भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले आणि मग महाराष्ट्रामध्ये हे जे आंदोलन लोकांची गैरसोय करून जे डॉक्टर लोक करत आहेत, तर त्याच्यामागं सरकार आहे का या आंदोलनामागं, असा आमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि कुठली तरी एजन्सी जसं की प्रसाद लाड वगैरे आहेत, तर या लोकांच्या एजन्सी जसं की BVG BRICS crystal या कंपन्यांना मग काँग्रेस राष्ट्रवादी सरकार असेल किंवा भाजप सेने सरकार असेल, यांनी जसं पोसत आलेले आहेत, दोघं मिळून पोसतात आणि ते यांचा लाड पुरवतात आणि यांनी त्यांचा लाड पुरवतात. मग या कंपन्यासाठी हे आंदोलन डॉक्टर लोकांना हे गव्हर्नमेंटच करायला होत आहे का, असा आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि जर याच्यामध्ये लोकांची जर गैरसोय झाली आणि कुठला पेशंट जर दगावला तर आम्ही या डॉक्टर लोकांच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हासुद्धा दाखल कमी करायला आम्ही कमी करणार नाही. या डॉक्टर लोकांमुळे यांची जी प्रॅक्टिस असते, तर या प्रॅक्टिसमध्ये बऱ्याचशा लोकांचा जीवसुद्धा जातो यांच्या प्रॅक्टिसमुळे, जे की शिकाऊ असतात आणि त्या ह्याच्यामध्ये ह्या लोकांचे मुर्दे ह्यांच्या शिक्षणामध्ये अक्षरशः लोकांचा जीव जातो यांच्या शिक्षणामध्ये. आणि हे लोक जर आंदोलन करू लागले तर मग लोकांनी काय ह्यांच्याकडून काय अपेक्षा करायची? हे सगळ्या ह्यांच्या जे सुविधा पुरवल्या जातात सगळ्या लोकांच्या टॅक्समधून पुरवल्या जातात. त्याच्यामुळं या घटनेला आमचं समर्थन नसणार आहे आणि या विरोधामध्ये आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करू.